सभा आम्ही लढवतो आहोतच, परंतु वेगवेगळ्या पक्षासोबत चर्चा होताना आज ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबतही आमची चर्चा झाली. सव्वीस तारखेच्या नंतर पुन्हा आम्ही एकत्र बसणार आहोत आणि जर कदाचित सव्वीस तारखेपर्यंत योग्य पर्याय कुठले निघाले नाही तर वंचित बहुजन आघाडी, सेवा जनशक्ती पार्टी आणि मित्रपक्ष एकत्र येऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका एकत्रित पूर्ण ताकदीनं बहुजन, ओबीसी, दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी आणि उपेक्षितांना सोबत घेऊन आम्ही लढवणार आहोत.
पहिल्या टप्प्यातल्या मतदानाच्या ज्या जागा आहेत त्यांच्या मात्र अर्ज भरण्याच्या तारखा आता जवळ येत आलेल्या आहेत. सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत त्यांना अर्ज भरणं भाग आहे. तर अशा भागांसाठी तुम्ही लोक काय अ, विचार करता?
पाच ते सहा मतदारसंघाचाच विषय आहे, पण सव्वीस तारखेच्या नंतर आम्ही सत्तावीसला बसून अधिकृत घोषणा करणार आहोत.
आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं? म्हणजे तुम्ही म्हणता की सव्वीस सत्तावीस तारखेनंतर बसणार आहे, परंतु तत्पूर्वी आज कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि कुठले कुठले मुद्दे जे आहेत ते अ, विचारात घेण्यात आलेले आहेत?
महाराष्ट्रामध्ये ओबीसी, दलित, लिंगायत, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी हा उपेक्षित वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि यांना प्रस्थापित घराण्याच्या पलीकडे जाऊन कुठलाही प्रस्थापित राजकीय पक्ष स्थान द्यायला तयार नाही. त्यामुळं आमची प्राथमिक चर्चा तरी आजची अशी आहे की सव्वीस तारखेच्या नंतर आपण अधिकृत घोषणा करू, पण आम्ही एकत्रित पुढे जाण्याचा निर्णय करतो.
तिसरी आघाडी या निमित्ताने होणार आणि कसं त्याचं स्वरूप राहील? म्हणजे इंडिया आघाडी असेल किंवा महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, कशा प्रकारे त्यांना सामोरं जावं?
तर महाराष्ट्रामध्ये तरी इंडिया आणि एन डी ए याच्या व्यतिरिक्त पर्याय जनतेला आवश्यक आहे आणि तो पर्याय वेळ पडली तर सेवा जनशक्ती पार्टी, बहुजन वंचित आघाडी सारखे पक्ष एकत्र करून आम्ही पर्याय देण्याचाही प्रयत्न करू.
धांडे सर, धांडे धांडे सर.